नमस्कार, आपले जगच्या या चॅनलवर मी वसंत आपटे. मध्ये काही दिवस खंड पडतो आणि पुन्हा ही सगळी जुळणी झाली की आपल्याला तुमच्याशी बोलता येतं. आजचा विषय सोपा आणि साधा नेहमीचा आहे, जो तुमच्याही डोक्यात आत्ता आहेच आहे, तो म्हणजे भारतानं पाकिस्तानशी चालवलेली मर्यादशील अशी काही कार्यवाही. पाकिस्ताननं जे खोड्या काढायच्या त्या गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये काढल्या आणि दहशतवाद हा सगळ्या जगाला जरी त्रास देत असला तरी भारताला त्याचा त्रास जास्त होत होता. म्हणजे तो पंजाबमध्ये जेव्हा खलिस्तानवाद्यांची चळवळ होती, तो भिंडरावाल्यांचं प्रस्थ माजलेलं होतं आणि काहीही भूतं ही देशांतर्गतसुद्धा आपल्या राजकारणी लोकांनी उभी केली होती. भिंडरावाले हे एक उदाहरणच होतं त्याचं. काही काळ आपल्यातले राजकीय पक्ष किंवा काही खुनशी मंडळी, गुंड मंडळीसुद्धा राजकारणी लोक पोचतात आणि ते मग डोईजड व्हायला लागली की मग ते भस्मासूर म्हणतात तसं, की ज्याला त्याचा तो भस्म करायचा आणि शेवटी त्याचाच डोक्यावर त्याचा हात ठेवावा लागला. असे देशांतर्गत शत्रू वेगळे, पण पाकिस्तानचा पहिल्यापासून भारतद्वेष हा त्याच्या जन्मापासून काही लपलेला नाही आहे, किंबहुना त्या राष्ट्राचा जन्मच मुळी भारतद्वेषातूनच झालेला आहे. तसं का झालं, काय कारण होतं, ते राजकीय पुढाऱ्यांच्या चुका होत्या का, ते नेहरू गांधी चुकले का, जिन्ना वाईट होते का, इंग्रजांच्याच सगळा घोळ का, हे जाऊ दे, आता त्याला झाली सत्तर पंच्याहत्तर वर्ष, काही वेळेला आपल्याला परिस्थिती स्वीकारावी लागते. आता पाकिस्तान हे राष्ट्र कायमचं आपल्यासमोर शेजारी म्हणून आलं आणि शेजारी काय आपण ठरवू शकत नाही, शेजारी हा आपोआप येतो आणि तो आपल्याला सहन करावा लागतो. मग त्याच्याशी भांडण होऊ दे, सख्य असू दे, काही वेळेला असं होतं आपल्याला की भांडण भांडण करून अगदी हाणामाऱ्यावर प्रसंग येतात आणि यथावकाश त्या भांडण जरा सौम्य झालं, त्या घरची पोरं बाळं बाहेर पडतात किंवा तिथलीच एखादी पोरगी हिकडल्या घराशी पोराशी जुळवते आणि मग ते सोयरीकसुद्धा होऊ शकते. आपण अशा सोयरिकीची वाट बघूया, पण तूर्त तरी पाकिस्तानशी युद्ध पुकारण्यापर्यंत पाळी आलेली आहे हे नक्की. अजूनही पाकिस्ताननं किंवा भारतानं युद्ध पुकारलेलं नाही आहे आणि आपलं पाकिस्तानच्या सैन्याशी किंवा राजकीय नेत्यांशी किंवा जनतेशी तर नाहीच नाही, आपलं युद्ध अतिरेक्यांशी आहे फक्त. आणि अतिरेक्यांना आवरा असं अनेक वेळेला सांगून पुरावा देऊन हे पाकिस्तानच्या विनवण्या करून झाल्या, ताकीद देऊन झाली, सगळं करून झालं, ती काही जित्याची खोड म्हणतात तशी ती काही जात नाही. पाकिस्तानच अतिरेकी पोचलेले आहेत हे तर गेल्या पाच दहा दिवसामध्ये त्याची अनेक उदाहरणं आणि पुरावे पुढं आले. म्हणजे ते अतिरेक्यांना ठार मारल्यानंतर तर लष्कराचे अधिकारीच त्यांच्या अंत्यविधीला उपस्थित राहिले आणि त्यांना त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. आता अधिकृतच झालं ना, आता ह्याच्यापेक्षा वेगळं अधिकृत काय होणार? म्हणून अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त करणं की ज्यांचा आपल्याला त्रास होतोय, अशी काही नाकेबंदी, अशी काही पाणीबंदी, अशी काही योजना करावीच लागली. आणि मग अतिरेक्यांचे तळ उद्ध्वस्त करायचे म्हटलं तरी त्याची काही योजना करावी लागते. अचानक पहलगामवर हल्ला झाला आणि दुसऱ्या रात्रीच आता भारत काय करणार आहे, इतके दिवस गप्प का बसला आहे, पंधरा पंधरा दिवस झाले, असं विरोधी पक्षनेते, सामान्य जनता, ती बडबडी मंडळी, ती निष्कारण अशा बेभान मंडळी जी असतात आपल्याकडची, टी व्ही पुढे येऊन काहीतरी बेफाट विधानं करणारी, आता त्यांची नावं तुम्हाला सगळ्यांना पाठ झालेली आहेत, त्यामुळे मी काही ती नावं घेऊन माझी जीभ विटाळत नाही. पण ती मंडळीसुद्धा काय करतायत, मोदी काय करतायत, असं कसं. एवढंच नव्हे तर पहलगामवर हल्ला झाला आणि मोदी तिकडं ह्याला गेले, तुमच्या वृंदावन का कुठं ते बिहारमध्ये तिकडं गेले, ते वेव्हची जाहिरातच काय केली, तिथं काय भाषण मारलं, मोदींचं काय थांबलेलंच नाही आहे, मोदी त्यांच्या त्यांच्याच ह्याच्यात मशगूल आहेत, असलं सुद्धा बाष्कळ बडबडून झालं. जेव्हा हा हल्ला झाला त्यानंतरच्या चार पाच दिवस ही मंडळी, संरक्षण मंत्री, गृहमंत्री, ते संरक्षण सल्लागार, सरसेनापती, वायुदलाचे प्रमुख, ही सगळी मंडळी रात्रंदिवस विचारविनिमय करून योजना करत होती. आणि जी योजना ठरली त्यानुसार या राजकीय नेत्यांनी, आपल्या सत्ताधाऱ्यांनी लष्कराला पूर्ण मोकळीक दिली आणि ते आपापल्या उद्योगाला लागले. आता हे काय चुकीचं नाही ना, म्हणजे त्याचं प्रेशर घेऊन सारखं कसं होईल, काय होईल, कसं होईल, काय होईल करत अगदी मांडी घालून बसलं पाहिजे त्यांच्यासमोर, असं काही नसतं. उलट त्याचा दबाव न घेता रुटीन चालू ठेवलं आणि लष्कराला मोकळीक दिली, आता तुमच्या ताब्यात आहे, घ्या काय करायचं ते करा. त्यांनी उत्तम कामगिरी करून दाखवली. त्याच्या पुढचे चार पाच दिवस त्यांच्या योजना करण्यात गेले आणि पूर्ण नियोजन झाल्यानंतरच एकाच वेळेला नऊ तळ उद्ध्वस्त झाले. म्हणजे अतिरेक्यांचं आता कंबरडं मोडलं असं म्हणायला काय हरकत नाही, पण त्याचा राग पाकिस्तानला येणं स्वाभाविक आहे आणि तो आपल्या नागरी वस्तीवरती कुरापती काढणार हेही नक्की आहे. बऱ्याच वेळा असं होतं की भारतानं मग युद्ध का पुकारायचं नाही? अहो हे विकतचं दुखणं कशासाठी घ्यावं ना. बऱ्याच लोक अगदी बडबडताना बडबडतो, पाकिस्तान बेचिराख करून टाका आणि तो सगळा जिंकूनच घ्यायला पाहिजे. आणि ते पाकिस्तान समजा अफगाणिस्तानच्या सीमेपर्यंत पाकिस्तान भारतामध्ये जिंकून घेतला तर ते केवढ्याला पडेल आपल्याला कल्पना आहे का? तिथली परिस्थिती आत्ताची आपल्याला माहिती आहे, कंगाल झालेला आहे सगळा देश. आणि ती सगळी जत्रा जर आपल्याकडं शोषून घ्यायची झाली तर त्याचा आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या केवढा बोजा पडणार आहे. त्यामुळं ते शेजारी आहेत तिथंच ठीक आहेत, पण ते सुखानं नांदावेत असा आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आपण तो भाग जिंकून आपल्यात सह सामील करून घ्या, असलं काही करता कामा नाही.
पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर जे म्हणतात, म्हणजे पाकिस्ताननं आत्ता गिळलेला काश्मीरचा भाग जो आहे तो साधारण एक तृतीयांश, तर तोही आपल्याकडं खेचून घ्यावा किंवा जिंकून घ्यावा असं सुद्धा म्हणू शकतो आपण, कारण तो काश्मीरचा भाग आहे, आपला भाग आहे. पण तरीसुद्धा तो आपल्यात सहभागी किंवा सामील केल्यानंतर तिथं विकास करण्यासाठी आपल्याला पुष्कळ खर्च करावा लागणार आहे, वेळ द्यावा लागणार आहे, तिथल्या लोकांना सामोपचारानं सांगावं लागणार आहे. अहो, काश्मीरमधनं तीनशे सत्तर हटवलं तरीसुद्धा त्याचे परिणाम काय काय होणार आहेत हे सगळ्याचा अंदाज येत नव्हता आणि म्हणून नाकेबंदी करावी लागली, ते मोबाईल बंद करावे लागले, इंटरनेट सेवा बंद करावी लागली, त्याच्यावर आरडाओरडा झाला. पण तरीसुद्धा ती काळजी घेणं भाग होतं, कारण नाही म्हटलं तरी काही कुरापती निघणार, धोका पत्करावा लागणार. आता सगळं शांत झालं आणि आता अगदी मारे ते मुख्यमंत्री किंवा त्यांचे बाबाजी ते सगळेजण म्हणायला लागले की आम्ही काश्मीरियत, आमचा भारत वगैरे वगैरे. त्यावेळेला ती भाषा एक पंचवीस वर्षापूर्वी त्यांची नव्हती, आता ते सरळ आले. आणि असं सरळ येण्यासाठी जर आपण राहिलेला काश्मीरचा भाग आपल्यात सहभागी करून घेतला तरी ते करावं लागेल. बलुचिस्तानवरती आत्ता नियंत्रण नाही आहे, म्हणजे पाकिस्तानचं जवळजवळ ते लोक तशाच प्रकारच्या लढायाच करायला लागले चक्क, पण तरीसुद्धा बलुचिस्तान भारतामध्ये सहभागी होऊ शकत नाही, सामील करता कामा नये, सिंध कामा नये, कारण हे सगळे भाग स्वतंत्र झाले तर ती छोटी छोटी राष्ट्र बनतील, पण ती भारताशी जवळीक साधलेले, त्याचं अंतर वेगळं आहे, मध्ये काही पट्टा वेगळा आहे आणि तिथली सगळी परिस्थिती जर आपल्या अंगावरती ओढवली तर ते महा भयंकर घडेल. म्हणजे उदाहरणार्थ समजा आपल्याला डायबिटीसमुळं एखादा पायाला अंगठ्याला जखम झाली आहे आणि काही काळानंतर ते गँग्रीन व्हायला लागलं तर तो अंगठा कापावा लागतो. तसं आत्ता हा देश किंवा ही छोटी छोटी राज्य ही कापून बाजूलाच करावी लागणार आहेत, पुन्हा ती आपल्यात सहभागी होऊ शकणार नाहीत. हे सगळी परिस्थिती ही सावकाश शांत चित्तानं लक्षात घेतली पाहिजे. आणि त्याच्याही पेक्षा एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ह्यामुळं जो एक जातीयवादी किंवा धार्मिक उन्माद येऊ पाहतोय तो तर कमालीच्या विवेकानं सहन केला पाहिजे. तो उन्माद येऊ देता कामा नये, तिथं विवेकाची गरज आहे. कारण पाकिस्तानशी युद्ध आहे, भारतातल्या मुसलमानांशी आपली लढाई, युद्ध, तंटा, बखेडा काहीही नाही आहे. हे मुस्लिम, भारतीय मुस्लिम हे आपले आहेत, काही काळापूर्वी ते आपलेच होते. भले त्यांच्या अशिक्षितपणामुळं असेल, परिस्थितीमुळं असेल किंवा त्यांच्या मुल्ला मौलवींच्या आदेशाप्रमाणे असेल, धर्माचं बंधन विलक्षण असल्यामुळं असेल, ते दुरावत चालले होते, पण तरीही ते आपले आहेत. आपल्याला त्यांना सामावून घ्यावं लागेल, त्यांना आपला कायदा पाळावायला भाग पाडलं पाहिजे, पण ते शेवटी आपले आहेत. कारण युद्ध पाकिस्तानशी आहे, पाकिस्तानी जनतेशी सुद्धा नाही. तिथले लोक कसे आहेत, ते मुसलमान कसे आहेत, काय वर्णन करतात आणि ते काय भांडतात वगैरे, ते त्यांचं त्यांना लखलाभ. पण आपल्या इथल्या मुसलमानांशी आपलं युद्ध नाही आहे. इथं जर हा धार्मिक उन्माद, जातीयवाद, तेढ, दंगली, एकमेकावरती कुरघोडी, फेकाफेकी असं जर झालं तर ते फार महाग पडेल. उलट असे चेतवणारे जे लोक आहेत तेही आत्ता मऊ आलेले आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे की धार्मिक भावना भडकावून आपल्या इथले लोक बरेच बोलत होते, त्यात पार्लमेंटमधले सुद्धा खासदार, आमदार सगळे होते त्यात. आता ते गोड गोड भाषा बोलायला लागलेत, त्यालाही फार भुलता कामा नये. म्हणजे ते गोड बोलतायत हे ठीकच आहे, चांगलीच आहे परिस्थिती. म्हणजे आपण सगळे मिळून एक आहोत हे दाखवण्याची आज वेळ आलेली आहे. आपल्यातले काही मंडळी पुढारी म्हणवणारी, राज ठाकरेंनी तर काय कसलं विधानं केली ती अजब आहे मोठं, की इकडचे जे विरोधक म्हणवतो ते आता सरळ आलेत, चांगली भाषा बोलतायत, एकत्वाची भाषा बोलतायत, आणि हे मात्र त्यांच्यापेक्षा वेगळं असल्यागत काहीतरी ते कशाला केलं, त्याचा काय उपयोग आहे, असली बडबड करतायत. ह्या सगळ्यांनीच थोडंसं विवेकानं शांतपणानं घेतलं पाहिजे, तरच हे युद्ध जिंकेल. एक फटका दिला त्यांना मोठा म्हणजे युद्ध झालं आणि ते ऑपरेशन पूर्ण झालं असं नाही आहे. मोठे मोठे सेनाधिकारीसुद्धा सांगतायत की हे ऑपरेशन सिंदूर ह्या नावातसुद्धा फार मोठं वैशिष्ट्य आहे खरं म्हणजे. ते सिंदूर ऑपरेशन हे संपलेलं नाही, ते दीर्घकाळ चालतं. आजकालच्या लढाया अशी एक हाणामारी केली आणि घोडदौड पर परतून आलं आणि लढाई जिंकली असं नसतं. हे दीर्घकाळ चालणार आहे, ते सर्व पातळीवर चालणार आहे. म्हणजे विमानदळ, नेव्ही आणि लष्कर तर ठीकच आहे, परंतु ते सामाजिकदृष्ट्यासुद्धा चालू राहणार आहे. आपल्या आपल्या प्रत्येक शहरात घरापर्यंत ते चालणारं युद्ध आहे. त्यामुळं प्रत्येकानं त्या बाबतीत काहीतरी कार्य केलं पाहिजे, देशकार्य म्हणून केलं पाहिजे. आपसातले तंटे मिटवले तर देशाला बळ सापडतं. आपण गैरव्यवहार, भ्रष्टाचार हे आपण करतोय, नियमबाह्य आपण वागतोय, हे जरी बंद केलं तरी त्याची ताकद देशाला पोचते आणि सैनिकांना लढण्याचं बळ येतं, राजकारण्यांना बळ येतं, तरच ही लढाई जिंकू शकतो. अंतर्गत दुही, अंतर्गत मारामारी जर चालली तर देश लढाई जिंकू शकत नाही, हे लक्षात ठेवून सगळ्यांनी वागलं पाहिजे, तरच पाकिस्तानशी काय किंवा आणि कोणाशी काय आपण युद्ध जिंकू शकतो. मोदी जे म्हटलेत की आम आमच्यामध्ये लष्कर किंवा अणुबॉम्ब ही आमची ताकद नाही आहे, एकशे चाळीस कोटी लोक ही आमची ताकद आहे. मग ती ताकद आपण जर विभागून किंवा दुफळी करून माजून टाकून गंजून घालवली तर ती ताकद राहणार नाही. एकशे चाळीस कोटी लोकांचा देश हे आपलं सामर्थ्य आहे, ते तसं टिकावं एवढीच माझी एक अपेक्षा आहे. तुम्हालाही जर सहमती दाखवता आली तर बघा, आवडले हे विचार पटले, तुम्हालाही बहुतेक पटतील, पटले तर अवश्य सबस्क्राईब करा, अवश्य त्याला लाईक करा आणि इथून पुढं आपण असाच विचारविनिमय चालू ठेवूया. धन्यवाद.